नातलांची कार्यावळ ही कार्यावळ फकत नातलांच्या दिसांनी खोशी पातळटा ना अशे कातकरी जमातीतल्या भुरग्यां खातीर तिगून उरपी यादी तयार करता हो उपक्रम समाजातल्या भुरग्यांच्या कल्याणा खाती आणि खातीर आमचे कटिबद्धतो पुरावो गोय राज्य बाल हक्क संरक्षण आयोगाचा अध्यक्ष पीटर एफ बोर्गेसान सांगले गोय राज्य बाल हक्क संरक्षण आयोग आणि ह्युमन टच फाउंडेशन हांच्या सांगातान तेवीस डिसेंबराक बांबोळेच्या ग्रँड हयातान कार्यावळ घडोन हाडली हे कार्यावळींत कातकरी आदिवासी भुरग्यांच्या जिवितान आनंद आणि उमेद हाडपाचो हेत आशिल्लो हाल्ले डेव्हिडसन ओनर्स ग्रुप बांबोळेचे ग्रँड हयात हांच्या सहकार्यान सुरू केले हारले सांता रन अँड किड्स क्रिसमस पार्टीन सगळे गुल्ल जाल्ले तात्करी आदिवासी कल्याणा खातीर एक लाख रुपयांचे महत्त्वचे योगदान केला। ही देणगी समाजाचे सकारात्मक परिणाम करतली असे बोरगेसान सांगले at heart our purpose is we care for people so they can be their best. and grand hat goa left no stone unturned to prove and show that empathy to the tribal community of goa. grand Hyatt goa, um, in association with the harley owners group in goa, has got the privilege to work uh, with mr. peter borges to bring in the community kids from Katkari tribal community as a part of the christmas celebrations here in grand Hyatt goa. ग्रेट प्लेजर लुक फॉरवर्ड टू मेन सच ओके फॉर अ मिनिंगफुल कॉज फॉर दिस कम्युनिटी गोवा थ्री सिक्स्टी फाय खात गौतमी गावकर आणि शिवानी सांगलकार